पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिन साजरा. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उन्हवणे यांच्या हस्ते जेल रोड, नाशिक रोड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाड्याला विद्यापीठाला देण्यात आल्याने चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना अभिवादन केलं. यावेळी गणेशभाई उन्हवणे म्हणाले की, मराठवाडा विद्यापीठाला नामांतर हे आंबेडकरी चळवळीच्या आणि देशातील गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या अस्मिता आणि अस्तित्वाची लढाई होती. अनेक भीमसैनिकांच्या बलिदानातून हे नामांतरण झाले. लॉंग मार्चचे प्रणेते प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सरांनी संपूर्ण आयुष्यभर संघर्ष आणि त्यागाची भूमिका घेऊन नामांतरणाचा सोळा वर्षाचा लढा जिंकला. त्यातून हे नामांतर आकाराला आले आहे. सर्व देशातील लोकांना न्याय मिळाल्याची भावना उन्हवणे यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हाध्यक्ष शशीभाई उन्हवणे, जावेद शेख, रवी पगारे, शरद सोनवणे, गोविंद शिंगारे, विशाल गायधनी, मनोज आहिरे, गणेश भालेराव, सुनीता कर्डक, गयाबाई काळे, विमल सोनावणे, अलका निकम आदी महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा. सर कवाडे आगे बढ़ो, जयदीप भाई आगे बढ़ो, गणेश भाई आगे बढ़ो. अरे बोलो बोलो जय भीम, बोलो बोलो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा, मराठवाडा विद्यापीठाचा. अरे बोलो बोलो, जोर से बोलो, जय भीम.
गोड दिवस आहे, सर्वांना माहीत आहे. त्याचं कारण की सतरा वर्ष संघर्ष करून हजारो भीम सैनिकांनी बलिदान देऊन पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी आणि कोट्यावधी देशातील आणि देशाच्या बाहेर देखील मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे. कारण त्याचं कारण बाबासाहेबांनी मराठवाड्यामध्ये शिक्षणाची गंगा आणली आणि बाबासाहेबांनी सांगितलंय, तो शिकला तो टिकला. आणि म्हणून शिक्षणाकडे या देशातील तमाम नागरिकांना शिक्षणाच्या दिशेकडे घेऊन जाण्यासाठी बाबासाहेबांनी, महात्मा ज्योतिबा फुलेंनी, महापुरुषांनी सांगितलेलं होतं. आणि म्हणून तो धागा धरून बाबासाहेबांनी मिलिंद विद्यापीठाच्या मिलिंद कॉलेजच्या माध्यमातून, आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये शिक्षणाची गंगा आणली आणि त्या मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून सतरा वर्ष संघर्ष केला. अनेक गावाच्या गावा उद्ध्वस्त केली. काही जात्यांध आणि जातीवादी गावगुंडांनी त्या ठिकाणी मराठवाडा विद्यापीठाला नामांतराला विरोध करून दंगली केल्या, हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त केले. मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर हे फुकट झालेलं नाहीये, त्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला, अनेक बलिदान द्यावे लागले. गौतम वाघमारे असेल, जनार्दन मोवाडे असेल, दिवाकर थोरात असेल, प्रतिभा तायडे असेल, असे पोचीराम कांबळे असतील, असे हजारो भीम सैनिकांनी बलिदान दिलेलं आहे. आणि म्हणून शहीदांच्या रक्तातून प्राध्यापक जोगेंद्र कवडे सरांच्या आणि सर्वच मराठवाडा विद्यापीठाला नाव मिळावं म्हणून असंख्य हजारो लाखो भीम सैनिकांनी जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाला आज आपण अभिवादन करूया, त्याला नतमस्तक होऊया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
Rajesh Kajale, K V R news चोवीस तास.